हाय हॅलो फ्रेंड, नमस्ते. SARIKA JADHAV चॅनलवरती खूप खूप स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर हे जे घर आहे ते माझ्या मावशीच्या मुल मुलाचं घर आहे. तर पाहू शकताय त्यांनी आता नवीनच ग- पूजा वगैरे चालू आहे आज त्याची आणि त्यासाठी आम्ही जाणार आहोत. तर सकाळी हा मस्त असा व्हिडिओ त्यांनी वाटवलेला होता पूर्ण घराचा त्यांच्या. तर कसं वाटलं आहे हे घर नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. आणि त्याचीच आमची सकाळ धरून धावपळ चाललेली आहे. आम्हाला जायचं आहे पूजेसाठी. तर सगळे रेडी होत आहेत आणि चाललेलं आहे. तर कसं वाटलं त्यांनी बांधलेलं हे घर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि आज आहे त्यांची छान अशी छानशा घराची मस्त अशी पूजा. तर चला आपण जाऊयात त्यांच्या घरी पूजेसाठी.
राहू दे की मला.
तर हे आहे आमच्या गावाकडचं घर माझ्या आईचं आणि हे खूप जुनं आहे, म्हणजे पंचवीस वर्ष झालेले आहेत ह्या घराला. तर तिथं कोणीच राहत नसल्यामुळे आम्ही तिथं जास्त काही का काम केलेलं नाही. आणि आईचं नवीन घर पण रेडी होत आहे. तर सकाळ सकाळ आम्ही सगळे तयार झालो होतो. तर म्हटलं चला भाऊबीज पण आजच करून घ्यावी, कारण आम्ही आल्यापासून त्याला ओवाळलं वगैरे नव्हतं आणि आता जायचं होतं आम्हाला पूजेला गेल्यानंतर तिकडून तिकडे.
भैयू क्या कर रहा है? पेट्रोल चेक कर रहा है क्या?
तर हा हे आहे माझं लहानपणाचं जे इथंच मी खेळलेले आहे. सात वर्षापर्यंत आम्ही मी सात वर्षाची होते तोपर्यंत आम्ही इथंच राहिलेलो आहोत.
हॅलो
आणि हे असं आमच्या आईचं घराचा आजूबाजूचा परिसर आहे.
भैया, येतं का चालवता?
आणि इथे सर्व त्यांचे म्हणजे जे असती भावकी ते वगैरे इथंच राहत होते. आणि खूप वर्षानंतर माझ्या सर्व बहिणी वगैरे एकत्र आले होते इथं पूजेच्या निमित्ताने, कारण बहीण भाऊ सगळे याच पूजेनिमित्ताने दिवाळीला गावाकडे पण आले होते. आणि त्याचबरोबर आम्ही पूजा असल्यामुळे सगळेच एका ठिकाणी भेटलेलो. तर इथं मस्त असं सगळ्यांनी गप्पा वगैरे केलेल्या खूप दिवसानंतर एकत्र. असं फोनवर तर होतच राहतात, पण असं प्रत्यक्षात भेटल्यानंतर खूप छान वाटतं. आणि हे आहे गावाकडं बांधलेलं त्यांचं घर संदीपने. तर तो राहतो पुण्याला आणि पा चाललं होतं फोटो वगैरे काढायचं. त्याला म्हटलं हा व्हिडिओ मी यूट्यूबला टाकणार आहे आणि तो हसत होता. तर इथं सगळे माझ्या मावशा वगैरे बसलेल्या आहेत आणि माझे बहीण आहे सगळ्या. तर या चार मावशा आहेत, त्यांची मुले आहेत. तरी एका मावशीची मुली वगैरे काय आलेले नव्हते, कारण ते पण बाहेर गावीच राहत असतात त्याच्यामुळे. पण जेवढे पण आले तेवढे खूप मस्त मज्जा केली आम्ही आणि खूप छान वाटलं सगळ्यांना भेटल्यानंतर.
गुलाबजाम एक घ्या खायला. मला नको, तुम्ही तर घालवलं नाही म्हणून मी घेऊन आलो.
नाही नाही नाही, आम्हाला नको, त्यांनाच खाऊ, त्यांना त्यांना त्यांना. ती तुम्ही आणायला पाहिजे होता आधी. आता मी घेऊन आल्यानंतर एक तर कधी
भाऊजी खावा तुम्ही लाल.
बघा कधी मी अहो पण तुम्ही
व्हिडिओ काढते व्हिडिओ.
तिथं आम्हाला त्या हॉटेलवाल्याला मॅनेज करायचंय, कमीत कमी तरी तर वीस एक हजार बिल झालं पाहिजे. तिला पुढची वर का टेन्शन घेऊ नका. मला माहिती आहे ना, म्हणूनच बोललोय. ती घाबरणार नाही, ती बंद झाले ते.
ए क्या कर रही है तू? क्या कर रही है? क्या कर रही है? केक किसका?
आई जाऊ का? जाऊ का? चला आता येतो दोन महिन्यांनी.
अरे माझी चप्पल राहिली.
मा बहिणीला घे. काय जाऊ का? नाही ताई जाऊ.
ये हमारा रूम, हमारा रूम नहीं, मतलब रूम आ गया. देखो महाराष्ट्र का फ्लैग, झंडा.
ये भी ए चिकू.
बाथरूम किती सबसे अंधेरा वाला रूम. इसके ऊपर कौन सा रूम है? छत है.
इसके ऊपर
टेरिस टेरिस सबसे लास्ट टेरिस. दुसरा मजली सेकंड. इकडे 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 टेरिस आहे. अजून एक टेरिस. ताजमहल सारखं दिसतं मला. हाँ, ताजमहल लग रहा है. ताजमहल लग रहा है. मंदिर बनने लगा है. मंदिर है पर इधर दिख रहा है ताजमहल. ताजमहल जैसा इसको शेप दे रहे हैं. हम्म ये ताजमहल ऐसा रियल टेरिस यहाँ से अच्छा दिख रहा है. हाँ, टेरिस से टेरिस से सबसे बड़ा झंडा लगता है ये वाला, मस्त लगता है. सबसे बड़ा झंडा, सूरज, सनफ्लावर. वो किला किला नहीं है, वो किला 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 मुझे लगता है उसका आंसर हाँ हाँ हाँ, दिख रहा है, दिख रहा है. महाराष्ट्र का फ्लैग है. यहाँ पर भी एक मंदिर बहुत एक मंदिर है.
काय प्लॅन आहे तुम चालले काय तुम्ही? होय. चालले हो तुम्ही?
श्री, ए श्री, श्री, श्री.
बोल बिनधास्त.
नाही नाही, इथलं जेवण इथलं सगळं.
चल मैं.
चला ना वर. गच्चीवर जायचं का?
हेच नाही केलं इकडं.
गच्चीवर जायचंय का?
इकडे आणा की.
गच्चीवर जायचंय का? गच्चीवर जायचंय का? गच्चीवर.